आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला गुन्हेगारीवर अंकुश ठेवण्यासाठी फुरसुंगी पोलिसांनी राबविलेल्या ऑल आउट कॉबिंग ऑपरेशनमध्ये गावठी पिस्तूल आणि जिवंत काडतूस जप्त करण्यात पोलिसांना यश आले. या कारवाईत एका संशयिताला ताब्यात घेऊन त्याच्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दिनांक चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी रात्री दहा वाजता ते पंधरा ऑगस्टच्या पहाटे दोन वाजेपर्यंत फुरसुंगी पोलीस ठाणे हद्दीत विशेष मोहीम राबविण्याचे आदेश वरिष्ठांकडून मिळाले होते. या मोहिमेत जातीय तेढ निर्माण करणाऱ्या व्यक्ती, समाजविघातक कृत्य करणाऱ्या संघटना, रेकॉर्डवरील गुन्हेगार, हिस्ट्रीशीटर यांच्यावर नजर ठेवणे, हॉटेल लॉज तपासणी करणे तसेच दहशतवादी कारवायांच्या अनुषंगाने तपासणी करणे यांचा समावेश होता. त्यानुसार पोलीस उपनिरीक्षक विष्णू देशमुख, पोलीस उपनिरीक्षक महेश नलवडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कर्मचारी कदम, गायकवाड, जाधव, वणवे आणि टिळेकर यांच्या पथकाची नियुक्ती करण्यात आली होती. या पथकाने रात्री पेट्रोलिंग दरम्यान बाजारखिंड उरुळी देवाची परिसरात कारवाई केली. यावेळी पोलीस हवालदार गायकवाड व वणवे यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की उरुळी देवाची गावातील तालमीच्या मागील मैदानात एक इसम संशयास्पद हालचाली करत थांबलेला आहे. त्याच्याकडे पिस्तूल असल्याची शक्यता असल्याचे सांगण्यात आले. पोलिसांनी तात्काळ त्या इसमाला ताब्यात घेतले. चौकशीत त्याने आपले नाव ओंकार तानाजी अडसूळ, वय सव्वीस वर्षे, राहणार भैरवनाथ मंदिराशेजारी, उरुळी देवाची, तालुका हवेली, जिल्हा पुणे असे सांगितले. त्याची अंगझडती घेतल्यावर त्याच्या कमरेला लोखंडी स्टीलचे गावठी पिस्तूल व एक जिवंत काडतूस आढळले. त्यानंतर त्याच्याविरुद्ध फुरसुंगी पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे पासष्ट दोन हजार पंचवीस अन्वये भारतीय हत्यार कायदा कलम तीन पंचवीस तसेच महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम सदोतीस एक तीन सह एकशे पस्तीस अंतर्गत गुन्हा नोंदविण्यात आला. या कारवाईत मिळालेले गावठी पिस्तूल व जिवंत काडतूस जप्त करून आरोपीला अटक करण्यात आली असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक महेश नलवडे करीत आहेत. सदरची कामगिरी ही पोलीस उपायुक्त परिमंडळ पाच डॉक्टर राजकुमार शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस आयुक्त हडपसर विभाग अनुराधा उदमले, फुरसुंगी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अमोल मोरे यांच्या सूचनेप्रमाणे पोलीस निरीक्षक गुन्हे राजेश खांडे यांच्या दिमतीमध्ये तपास पथकातील पोलीस उपनिरीक्षक विष्णू देशमुख, पोलीस उपनिरीक्षक महेश नलवडे, पोलीस हवालदार कदम, गायकवाड, जाधव, वणवे, काळे, उबाळे, पोलीस नाईक कांबळे, पोलीस शिपाई भोसले, गुरव, गायकवाड, हराळे, चव्हाण, कुटेवाड, पोमण, सोनवणे, टिळेकर यांनी केली आहे.